आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
मंडळी, जिल्हा परिषद निवडणुकीचं पडघम वाजू लागले. पक्षांच्या युत्या आघाड्या लवकरच जाहीर होतील. मात्र त्या त्या जिल्हा परिषद गटात इच्छुक उमेदवार दंड थोपटून उभे राहू लागलेत. दुसरीकडं आपल्या लाडक्या नेत्यानं निवडणूक लढवावी यासाठी त्यांचे कार्यकर्तेही आग्रह करताना दिसत आहेत. यंदाच्या निवडणुकीत काही नवीन चेहरे निवडणूक रिंगणात दिसणार आहेत. त्यापैकीच एक नाव म्हणजे जवळ्याचे यशराजे दीपकआबा साळुंखे पाटील. यशराजे यांनी जवळा जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवावी यासाठी त्यांचे कार्यकर्ते आग्रह करतायत. तसं झालं तर जिल्हा परिषदेच्या सभागृहात यशराजे यांच्या रूपानं एक तरुण चेहरा दिसणार आहे. यशराजे हे दिवंगत माजी आमदार कैलासवासी काकासाहेब साळुंखे पाटील यांचे नातू आहेत. कैलासवासी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील यांनी 1972 साली निवडून येत सांगोला तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं होतं. त्यांना आमदार म्हणून सांगोला तालुक्याची सेवा करण्याची फार कमी संधी मिळाली. त्यांच्या अकाली निधनानंतर त्यांचे सुपुत्र तथा माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी हा राजकीय वारसा समर्थपणे पुढे नेला. त्यांना त्यांच्या मातोश्री कैलासवासी हबप शारदादेवी साळुंखे पाटील तथा काकी यांचं बहुमोल मार्गदर्शन लाभलं. मंडळी, जवळा आणि आजूबाजूचा परिसर हा दीपक आबा यांचा बालेकिल्ला समजला जातो. या भागातील बहुतांशी ग्रामपंचायती, विविध कार्यकारी सोसायट्यांवर दीपक आबांचे एक हाती वर्चस्व राहिले. जवळा जिल्हा परिषद गटातून दीपक आबांच्या भगिनी जयमालाताई गायकवाड यांनी नेतृत्व केले. जयमालाताई या सोलापूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाही बनल्या होत्या. त्यामुळं या भागातील जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणावर सातत्यानं दीपक आबांच्या गटाचं वर्चस्व राहिले. काल सोलापूर जिल्हा परिषदेचं आरक्षण जाहीर झालं. त्यामध्ये जवळा जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुला झाला आहे. या गटातून खुल्या प्रवर्गातील पुरुष किंवा महिलेला संधी मिळू शकते. जिल्हा परिषदेचं आरक्षण जाहीर होताच दीपक आबा साळुंखे पाटील यांचे सुपुत्र यशराजे यांच्या नावाची जोरदार चर्चा होताना दिसते.
यशराजे आणि दीपक आबांच्या समर्थकांनी जवळा गटाचे भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून यशराजे यांच्या नावाची घोषणा सोशल मीडियावर करून टाकली. अर्थात यशराजे हे जवळा जिल्हा परिषद गटातून उभे राहिल्यास त्यांच्यासाठी ही निवडणूक सोपीच असणार आहे. आबांच्या खालोखाल यशराजे यांनी सांगोला तालुक्यात आपला जनसंपर्क मोठ्या प्रमाणात वाढवला आहे. याचा थेट फायदा त्यांना या निवडणुकीत होऊ शकतो. यशराजे हे उच्च शिक्षित आहेत. त्यांनी नुकतीच सिम्बायोसिस या जगप्रसिद्ध विद्यापीठातून वकिलीची सनद प्राप्त केली. संयमी, अभ्यासू आणि दूरदृष्टी असलेलं युवा नेतृत्व म्हणून त्यांची तरुणांमध्ये क्रेज आहे. आपल्या आजोबांपासून मिळालेला राजकीय वारसा त्यांच्या पाठीशी असल्याने ते ही नवी जबाबदारी निश्चित पेलू शकतील असा त्यांच्या कार्यकर्त्यांना विश्वास आहे. यशराजे यांच्या नावाचा आग्रह त्यांचे कार्यकर्ते करत असले तरी माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांनी अद्याप या उमेदवारीला ग्रीन सिग्नल दिलेला नाही. जर यशराजे यांना जवळा गटातून उमेदवारी मिळाल्यास साळुंखे पाटील घराण्यातील तिसरी पिढी राजकारणात सक्रिय होईल हे मात्र निश्चित आहे.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.